माझ्या यूट्यूब फॅमिली, माय यूट्यूब फॅमिली, काय चाललंय तुमचं? झालं का चहा पाणी? माझं पण झालेलं आहे. सकाळचा गुड मॉर्निंग तुम्हाला. तर बहिणी भावानो, काही मैत्रिणी, काय माझे भाऊ बहीण मला भेटायचं म्हणते, तर मी लातूरमध्येच आहे आणि हे नाही का पाण्याची टाकी, तिकडं मी राहते आणि मी विकते माळवं संविधान चौकात. पण आता सध्या विकिना झालेली आहे मी माळवं, कारण माझे पैसे बी खलास झाले तर आणि तब्येत बी ठीक नव्हती त्यामुळं. तर चला, तुम्हाला आज एक नवीनच खुशखबरी आपल्याला भाजीचं बनवायची आहे. नवीन खुशखबरी म्हणजे भाजीची रेसिपी आणि ते म्हणजे पालक भाजी. ढॅन टाड्यान टाडा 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 टा ढॅन टाड्यान. कशी काय आहे का नंबर एकच बघू शकता. नंबर एक भाजी खूप छान आहे मित्रांनो. भाजीचं शेत तर किती छान दिसत असेल. खूप आवडतं तसल्यामध्ये व्हिडिओ काढाय, पण कुठं जावं काय करावं म्हणून कळत नाही. आपलं आहे इकडं बोळात घर, त्याच्यामुळे आहे का नाही छान हिरवीगार नंबर एकच पालक भाजी. बघू शकता. ढेंटडेन ढेंटडेन. कशी आहे, आवडती का तुम्हाला? तर आवडत असली तर बहिणी भावानो नक्कीच लाईक कमेंट शेअर करा आपल्या भाजीवालीला. आणि चला बनवूया पालक भाजी गावरान पद्धतीने.
तर मित्रांनो,
आपल्याला बनवायचे आहे पालक मटर. तर बघा पालक मटर आणला आणि दोन पाण्यानं धुवून घेतलेला आहे. हे बघा, बघू शकता
झालं झालं, चहा पाणी झालं.
आहे का पालक मटर. आणि त्याच्यासोबत घेतलं टमाटे, त्याची सामग्री टमाटे डाळ आणि टमाटे डाळ लसूण आणि ठेचा, हळद, मीठ, तिखट. तर चला बनवूया पालक मटर भाजी सब्जी.
हा.
तर बघा तेल ओतलेलं आहे. तेल ओतलंय, आता टाकूया लसूण. तर लसूण होऊ द्या जरा लाल. लसूण लाल झाला आता बघू शकता. आता टाकते टमाटे.
हो का? आता टाकते पालक मटर दोन्ही पण, मटर बी आणि पालक बी हिरवा गार. बघू शकता. मटर बी सोलून टाकलंय मध्येच, वेगळं ठेवलं ना. आता टाकूया मीठ. डाळ डाळ बी टाकायली मुगाची. हळद, बघू शकता. हलवूया.
बरोबर बरं बरं बरं. हम्म. हम्म. ठीक आहे.
हलविलं, बघू शकता. तर आता वाढवूया पाणी थोडं. शेंगदाण्याचा कूट पण टाकलेला आहे, बघू शकता. भाजी वाढवली आणि मिक्सरमध्ये आता शेंगदाणे वाटून घेतलेले आहे ती, तेव्हा बघू शकता. कूट बी टाकलेला, अजून हलवलं बी नाही. तर आता हलविते आणि भाजी केवढी पाहिजे तेवढी बनवलेली आहे. भाजी थोडीच भाजी, लई नाही लागत आम्हाला. तर बघू शकता एवढी केली, डाळ बीळ टाकून मस्त मध्ये हिरव्या मिरच्याचा ठेचा बिसा टाकून नंबर एकच बनवलेली आहे पालक मटर. तर बहिणी भावानो, कुणाला आवडली असली तर लाईक कमेंट शेअर करा. आणि हो, माझ्या चॅनलमध्ये जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. तर चला या मग खायला पालक भाजी मटर, पालक भाजी मटर सब्जी. हा, कशी आहे हिरवीगार पालक बनवली.